वळूयात पुढच्या बातमीकडे. Matoshree मध्ये नगरसेवक आणि Nagarsevika यांची बैठक संपली आहे. बैठकीमध्ये आमदार वरुण सरदेसाई, अमोल कीर्तीकर सहभागी झालेले होते. अंबादास दानवे देखील बैठकीला हजर होते. विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर पालिकेची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी महानगरपालिकेची सुरुवात केली आहे. नगरसेवकांना बैठकीमधून मार्गदर्शन देखील केलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी मुंबईहून जोडले गेलेले आहेत. महेंद्र, उद्धव ठाकरे आता विधानसभेच्या पराभवानंतर महानगरपालिकेसाठी रणनीती आखताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यासाठीच नगरसेवकांची आज बैठक संपन्न झालेली आहे. सविस्तर तपशील.
तेजस, आज ठाकरे गटाची आहे ती माजी नगरसेवकांची बैठक होती. या बैठकीत एकंदरीत जो काही विधानसभेचा पराभव आहे तो सगळा मागे विसरून पुढे नवीन जोमाने कामाला लागायचा अशा सूचना एकंदरीत देण्यात आल्या. शिवसेनेकडून हिंदुत्वाचा मुद्दा प्रकर्षाने महानगरपालिकेत जो आहे तो पोहोचवणार, यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. Shiv Sena आणि हिंदुत्व सोडलं अशाही चर्चा होत्या, त्यालाही कुठेतरी आपण पुढे या सगळ्या पुढे यायला पाहिजे. आणि त्यानंतर भाजपचे पक्षाचे बाहेरचे राज्यातील लोक आहेत ती इकडे येऊन काम करतात, आपण तळागाळात जाऊन काम केलं पाहिजे असंही उद्धव ठाकरेंनी जे माजी नगरसेवकांना सांगितलंय. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी काही ज्या सूचना केल्या आहेत त्यामध्ये आगामी निवडणुकी आता लागणार आहेत, तर त्यामुळे आतापासूनच कामाला लागायचं आहे. मुंबई महानगरपालिकेवर हा भगवा फडकवायचाच आहे. ईव्हीएमचा मुद्दा आहे, मात्र त्याबाबत संघटना म्हणून आम्ही ते बघून घेऊ, पण तुम्ही कामाला लागा असा सूचना आहेत त्या उद्धव ठाकरेंनी दिल्या आहेत. कुठल्याही गोष्टी आहेत, निवडणुका कधी लागतील गाफील राहू नका, पुन्हा लोकांमध्ये जा आणि नव्याने कामाला लागा अशा सूचना आहेत त्या उद्धव ठाकरेंनी आज माजी नगरसेवकांना बैठकीत दिलेल्या आहेत. एकंदरीत सगळं पाहता आता उद्धव ठाकरेंपुढे एक नवीन आव्हान आहे.
अगदी
विधानसभा जो निवडणुकीत पराभव झाला त्यानंतर नगरपालिकेवर.
अगदी उद्धव ठाकरे यांच्यासमोर आव्हान पण असणार आहे आणि महत्त्वाची निवडणूक देखील पालिकेची असणार आहे. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.